The Daily Update News. परभणीत संविधान विटंबना प्रकरण, दोषींवर कठोर कारवाई व बीडच्या सरपंच हत्या प्रकरणी तात्काळ अटकेची भारतीय राष्ट्रीय युवक काँग्रेसची मागणी. बीडच्या मस्साजोग येथील युवा सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या, परभणीत झालेली संविधानाची विटंबना तसेच पोलीस कस्टडीतील सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकाचा मृत्यू आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत संसदेत केलेलं चुकीचं वक्तव्य या घटनांमुळे संपूर्ण महाराष्ट्रात संताप व्यक्त केला जातोय. या घटनांवर आधारित त्वरित कठोर कारवाई करण्यात यावी व दोषींना शिक्षा द्यावी अशी मागणी भारतीय राष्ट्रीय युवक काँग्रेस यवतमाळच्या वतीनं आज दिनांक 27 डिसेंबर रोजी त्वरित कठोर कारवाई करण्यात यावी व दोषींना शिक्षा देण्यात यावी अशी मागणी भारतीय राष्ट्रीय युवक काँग्रेस यवतमाळच्या वतीनं आज दिनांक 27 डिसेंबर रोजी जिल्हाधिकारी यवतमाळ यांना निवेदन सादर करून करण्यात आलंय. निवेदन सादर करताना यवतमाळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार बाळासाहेब मांगुळकर, युवक काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष प्रमुख बगाडे, शुभम शेंडे, प्राध्यापक आकाश धांदे, रमेश थुल, सुमेध मोहिर्ले, हिम्मत ठाकरे, हिमांशू नायक, नामदेव मेटकर, सचिन गुल्हाणे, अभिजित यादव, सुभाष टाके, अथर्व भोयर, सागर देशमुख, नितीन मिर्झापुरे इत्यादी उपस्थित होते. संविधानाच्या सन्मानासाठी व अन्यायग्रस्तांना न्याय मिळण्यासाठी त्वरित पावलं उचलावीत, आमदार बाळासाहेब मांगुळकर. मस्साजोगचे लोकप्रिय सरपंच संतोष अण्णा देशमुख यांची क्रूर हत्या आणि नियोजनबद्ध हत्या, प्रत्यक्ष मारेकरी पकडले असले तरी मुख्य सूत्रधार अद्याप मोकाट. हत्येमागे राजकीय व्यक्तींचा हात असण्याची शक्यता, त्यामुळे सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी. प्रमोद बगाडे, जिल्हा उपाध्यक्ष, भारतीय राष्ट्रीय युवक काँग्रेस, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.